भाजपचे नाराज नेते विजयराज शिंदे यांनी बुलढाण्यात आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी अपमानास्पद वागणूक दिल्यानं त्यांनी बंड केल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे विजयराज शिंदे यांनी अपक्ष म्हणून आणि एक आपल्या पक्षाकडून असे दोन उमेदवारी अर्ज भरले आहेत.
पुढे झाला, मागे नका.
भारतीय जनता पार्टीचा.
स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिवधारे मानेन. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी तमाम मतदारांच्या वतीने व तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने ज्यांच्या मनामनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुप्त भावना आहे की बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे. नरेंद्र मोदींच्या चारसो पारमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून कमळ निवडून गेलं पाहिजे आणि कमळाच्या खासदाराने पंतप्रधान बनण्यासाठी आपलं मत बुलढाणेकरांच्या वतीने दिलं पाहिजे, ही भावना लोकांची गेल्या अनेक वर्षापासून जी मनामध्ये होती त्या भावनेला आज मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अर्ज भरून एक वाट मोकळी करून दिली आहे.